नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र व राज्य शासनाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी सुधारित पिक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, शासन निर्णय काय आहे ते आपण सविस्तर पाहूया. शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेश पिक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पिक विमा हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देऊन या पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पिक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर सदर योजना अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर सुधारित पिक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरता केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश करून राबवण्यात येईल. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेल्या नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट. अशा आता नऊ अपडेट आहेत मोठ्या, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रत्येक अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासनाचे पिक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमांद्वारे सहभाग होऊ शकतात. सुधारित पिक विमा योजना ही योजना खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस ते रब्बी हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात म्हणजे हंगामासाठी कॅप कॉप मॉडेल ऐंशी एकशे दहानुसार राबवण्यात येईल. तसेच पुढील कारवाई केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. सुधारित पिक विमा योजना राबवण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दराच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पिक विमा समन्वय समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. आता सात नंबरचे अपडेट पाहूया. सुधारित पिक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकांचे सरासरी नुकसान काढताना भात, गहू, सोयाबीन व कापूस या पिकांचे किमान पन्नास टक्के भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादन देऊन पन्नास टक्के भारांकन पीक कापणी प्रयोगाअंतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पादनास दिले जाईल व यात मेळ घालून उत्पादन निश्चित करण्यात येईल. उर्वरित अधिसूचित पिकांची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना आणि राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेले निर्देश लागू राहतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण आठ नऊ नंबरची अपडेट पाहणार आहोत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेअंतर्गत अंमलबजावणी यंत्रणाची निवड झाल्यानंतर कार्यारंभ आदेश देतेवेळी मागील हंगामातील राज्य हिस्सा व विमा हप्ता रकमेच्या पन्नास टक्के रक्कम केंद्र व राज्य शासनाच्या E S C R O W अकाउंटला मध्ये जमा करण्यात येईल. यासाठी उघडावयाच्या E S C R O W अकाउंटला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. तर सुधारित पिक विमा योजनेअंतर्गत होणारा खर्च हा अनिवार्य खर्चाअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून भागवण्यात येईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.